सतरा जानेवारी रोजी चारचाकी वाहन निर्मिती क्षेत्रातील फोंडाई कंपनीने त्यांच्या अत्याधुनिक आणि पर्यावरणपूरक क्रेटा इलेक्ट्रिक कारचे नाशिकमध्ये अनावरण केले अंबडीतील शोरूममध्ये हा अनावरण सोहळा पार पडला अनावरण सोहळ्याप्रसंगी डॉक्टर मयूर पाटील वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील पवार आणि होंडाई संचालक मिनल चौधरी उपस्थित होते यावेळी मान्यवरांनी या कारच्या अत्याधुनिक तंत्रज्ञान व पर्यावरणपूरक वैशिष्ट्यांवर प्रकाश टाकला होंडाई क्रेटा इलेक्ट्रिकमध्ये पंचावन्न पॉईंट चार व्हॅट क्षमतेची बॅटरी असून ती एकदा चार्ज केल्यावर तीनशे चौऱ्याहत्तर पर्यंतचा प्रवास साध्य करते गाडीची डी सी चार्जिंग प्रणाली फक्त अठ्ठावन्न मिनिटात ऐंशी टक्के चार्जिंग पूर्ण करते तसेच ही गाडी शून्य ते शंभर किलोमीटर तास वेग फक्त सात पॉईंट एक सेकंदात काढते गाडीमध्ये आय पेडल टेक्नॉलॉजी डिजिटल डिस्प्ले आणि शिफ्ट बाय वायर प्रणालीचा समावेश आहे या सुविधांमुळे गाडी चालवताना आरामदायी अनुभव मिळतो आणि ती पर्यावरणपूरक आहे होंडाईचे संचालक मिनल चौधरी यांनी सांगितले की हुंडई क्रेटा इलेक्ट्रिक ही गाडी केवळ आधुनिक तंत्रज्ञानाचा नमुना नसून ती पर्यावरणपूरक वाहतुकीसाठी एक महत्त्वाचा टप्पा आहे ग्राहकांसाठी ही गाडी एक उत्तम पर्याय ठरेल नाशिक लोकशाही न्यूजसाठी आज खूप आनंदाचा दिवस आहे आपली जी सर्वात लोकप्रिय गाडी आहे क्रेटा ही इलेक्ट्रिकमध्ये लॉन्च झालेली आहे याची जी रेंज आहे हे चारशे त्र्याहत्तर रुपटची रेंज आहे आणि ही फक्त पन्नास मिनटामध्ये पूर्ण चार्ज होते याची जी प्रेज बेसिक प्रेज आहे ही सतरा लाख नव्याण्णव हजारापासून स्टार्ट झालेली आहे आणि गाडीमध्ये खूप सारे फीचर्स येत आहेत जे मी तुम्हाला सगळ्यांना रिक्वेस्ट करतो की आपण आपल्या आवडत्या शोरूमध्ये या उजेल टेस्ट टेस्ड्राईव्ह घ्या आमचा जो कर्मचारी उंध आहे कर्मचारी उंध खूप आनंदात आपलं स्वागत करेल प्लीज आपण या आणि हुंडाईची टेस्ट्राईक घ्या नवीन क्रेटाची थँक्यू नाव so की आपलं the... राकेश जोशी सर आज हुंडाईची क्रेटा इलेक्ट्रिक लॉन्च झालेली आहे सर्वप्रथम हुंडाई मोटर्सचं मी अभिनंदन करतो आणि नाशिक जनतेला त्याचं आवाहन करतो की आपण उज्ज्वल हुंडाईमध्ये येऊन क्रेटा इलेक्ट्रिकची टेस्ट ड्राईव्ह करा आणि तिचे फीचर्स आणि तिचा अनुभव घ्या हो आज ह्या कार्यक्रमाला उपस्थित होते डॉक्टर मयूर पाटील डेप्टी कमिशनर एन एम सी सिनियर पी आय सुनील पवार यांनी येऊन व्हेकल अनावरण केलं आहे मी सगळ्यांना परत आवाहन करेन की आपण येऊन इथे टेस्ट ड्राईव्ह घ्याल थँक्यू इथं हुंदाई शोरूमचे संचालक मान्य चौधरी सर यांनी आम्हाला आमंत्रित केलं आणि सरप्राइजिंगली क्रेटा या मॉडेलमध्ये इलेक्ट्रिक गाडी पहिल्यांदा बघायला मिळाली तर आज स्पोर्ट्स मॉडेलमध्ये इलेक्ट्रिक गाडी येणं म्हणजे खूप मोठी क्रांतिकारी गोष्ट आहे म्हणजे मोटर्सने ही लॉन्च केलेली आहे आणि आत्ता सध्या जो सगळ्यात मोठा विषय पर्यावरणाचा की हजारो झाडे कापली जातात रोज जंगलं नष्ट होत आहेत आणि एकंदरीत आपली पृथ्वी धोक्यामध्ये आलेली आहे परंतु या इलेक्ट्रिक गाडीमुळे मी असं समजतं की शंभर झाडांचे प्राण वाचलेत कारण जे महत्त्वाचा जो भाग आहे फ्युअल तर तो का संपुष्टात येतो आहे आणि आपण इथून तिथून मागवत होतो परंतु इलेक्ट्रिक गाडीमुळे काय झालं की सगळे एक तर देशाच्या अर्थव्यवस्थेला हातभार लागेल जे आपण परदेशातनं डिझेल पेट्रोल आयात करतो त्याला आपण थोडंसं कुठं ते कंट्रोल करू शकतो भारताचे जे परकीय चलन आहे ते वाचेल आणि सगळ्यात महत्त्वाचं आपल्या देशामध्ये जी काही मोठी समस्या आहे ती कमी होऊन जाईल प्रदूषण कमी झालं तर जे चक्र आहे ते पूर्वत होण्याकरता आपल्याला खूप हातभार लागेल आणि याच्यामध्ये त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे लॉन्चिंग केलं की जास्तीत जास्त जनतेपर्यंत गेलं पाहिजे इलेक्ट्रिक कार जे आहे तर तो संदेश गेला पाहिजे म्हणून आम्ही म्हणून मान्य आयुक्त साहेब मयूर पाटील सर आणि पोलीस डिपार्टमेंट हे आलेलं आहोत एक प्रकारे आमचा देखील जनतेला संदेश आहे की जास्तीत जास्त इलेक्ट्रिक कारचा वापर करा जेणेकरून आपल्या देशाचं आणि आपल्या जगाचं कल्याण धन्यवाद नमस्कार युंडई कारने आज त्यांचं सर्वात जास्त चालणारं मॉडेल क्रेटा जे आहे तिचं आता इलेक्ट्रिक व्हर्जन त्यांनी लॉन्च केलं आणि त्यानिमित्त इथे आमचे मित्र चौधरीजी त्यांनी इथे आम्हाला इन्व्हाइट केलेलं होतं आणि खरंच खूप छान असं ती कार आपण पाहतोय की वेगवेगळे मॉडिफाय असे ती झालेली इलेक्ट्रॉनिक व्हेकल पाहून खरंच खूप आनंद झाला कारण हे प्रदूषण मुक्तीसाठी जसं नाशिक महापालिका कार्यरत आहेत मोठ्या प्रमाणावर आपण कारवाई करतो आहे तसं हिंडाई सुद्धा एक पुढचं पाऊल म्हणून ही एवढी हेवी गाडी स्पोर्ट्समधली त्याच्यात तुम्ही बघताय की इलेक्ट्रिक व्हेकल ते व्हर्जन आणल्यामुळे नक्कीच नाशिकातल्या जे आपले नागरिक आहेत त्यांनासुद्धा पर्यावरणपूरक असा राईडचा अनुभव पण घेता येईल आणि कार लॉन्च झाल्याबद्दल मी उज्ज्वल मोटर्स तसेच हिंडाई मोटर्सला पण खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यानिमित्त मला आनंद खूप होत आहे आणि सर्व नागरिकांनी असंच पर्यावरणपूरक पाऊल उचलावं आणि सर्वांनी इलेक्ट्रिक व्हेकलचा वापर करावा असं मी यानिमित्त सर्वांना कळकळीचे आवाहन करतो धन्यवाद नाशिक लोकशाही न्यूज ब्युरो रिपोर्ट नाशिक